आता ते चाकात गेला.
तुमच्याशी फोनवर बोलत होतो ना त्यावेळेस.
छोटा आहे का?
हा, छोटाच आहे.
ते चाकात गेला. परत दिसला नाही.
दिसायला
आतून बी नाही दिसला. बाई. दिसला का?
किती अडचणीत जाऊन बसलाय.
बघू. तिकडून तोंड बघा बरं, कुठे ते दिसतंय. हो हो तर जय शिवराय मित्रांनो, फोर व्हीलरमध्ये साप आहे. बऱ्याच वेळचा आम्ही शोधतोय, पण हे एवढं वायरिंगचा गुंता असतो ना इथे, पटकन साप बसला तरी दिसून येत नाही आणि खूप छोट्या जागेमध्ये लपून बसतो. तर हा विषारी जातीचा नागसाप आधी बाहेर होता, नंतर त्यांनी पाहिलं की हा टायरमधून आत घुसला घुसला, त्या टायरमधून निघलं ह्या कोपऱ्यामध्ये. तर विषारी साप आहे. चला, आता आपण याला पॅक करून घेऊ. इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, भारतीय नाग. नागामध्ये खूप सारे वेगवेगळ्या प्रजाती असतात, वेगवेगळे टाईप्स असतात. त्याच्यामध्ये हा इंडियन स्पेक्टॅकल कोबरा. हो.
मिल गया.
हो. छान. सुंदर असं डिझाईन आहे पाठीमागे. स्पेक्स बघू शकता किती सुंदर आहे त्याचा.
या, दर्शन घ्या.
दर्शन घ्या.
विषारी आहे का जास्त साप?
विषारी.
हा, भयंकर विष आहे.
मॅडमचे videos बघतो बरं का आम्ही.
इंस्टाग्रामवर.
हा.
ते दिसले की म्हणलं मी ह्यांचे video लय बघितलेले.
याचे बाकीचे नातेवाईकांना पण पकडा, ते पण असतील इथं.
हलू नका दादा, हलू नका.
काय जा लवकर आतमध्ये.
तो म्हणतोय सोसायटीतच राहायचंय.
त्याला आमची सोसायटी आवडली वाटतं.
हा, ते जर आत जाईना पण तो.
हम्म?
मला वाटलं गाडी अशी दिसली ना, मला कळलं साप नाही अशा.
सोसायटी आवडली त्याला. এর পিঠটা কিরকম দেখো, এর এখনো কালার আসে নাই।
तो म्हणतोय माझ्या घरच, माझं घर मी का सोडू? तुम्ही आले माझ्या घरात, तुम्ही सोडा माझं.